बांधकाम कामगाराकडून भांडी वाटप करताना पैसे घेत असल्याच्या विरोधात बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने कोंडी येथे भांडी वाटप केंद्रासमोर भव्य निदर्शने करण्यात आली यावेळी पैसे घेऊन भांडी वाटप करणाऱ्यावर कारवाई न झाल्यास सामुदायिक आत्मधन आंदोलन करणार असल्याची माहिती संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी व उपाध्यक्ष अंगत जाधव हो यांनी माध्यमांना दिली ठिकाणी वाटप रोड या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत हे एकच आंदोलन आहे अनेक वेळा आंदोलन केलं सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला जा प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला पण प्रशासन झोपी गेलेलं आहे कारण भांडी बांधकाम कामगारांच्या नावाने सरकार लुटमार करत आहे असे असताना काल या ठिकाणी आम्ही आलो की खरं या ठिकाणच्या ठेकेदार साहेबांनी आम्हाला तुम्ही सगळे चोर आहे म्हणलं चोर कोणाला म्हणलाय चोर कोणी कराय सगळ्या जगाला माहित आहे पण चोर आहे म्हणून लोकांचा अपमान करण्यात तुम्हा कर तुम्हाला अधिकार दिले नाही आम्ही कुठल्या प्रकारचे गैर केलं नाही आणि तुम्हाला सांगतो कामगार मंत्री स्वतः जाऊन भेटलो आणि खरा कामगार शोधा म्हणलो तरी देखील आता भांडी वाटप याच्यामध्ये जवळजवळ दोन वर्ष झाले या भांडी वाटपामध्ये कोट्यावधी रुपयाचा रुपयाचा भ्रष्टाचार हे सरकार करीत आहे ठेकेदार करीत आहे दलाल करीत आहे आणि सरकारी कार्यालयामध्ये कर कर्मचारी करीत आहेत म्हणून या आंदोलनाला आंदोलनाच्या माध्यमातून शेवटच्या इतारा आम्ही इशारा देतो की एकतीस तारखेला एकतीस जुलै रोजी आमच्या संघर्ष महा समितीच्या वतीने सामुदायिकरित्या आत्मदान करण्याचा आंदोलनाचा इशारा देतो आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही सहाय्यक काम राहीला जो रिटायरमेंट आहे त्याला तिथे अडकू आतमध्ये अडकून ठेवून आत्मदान आत्म करू असा इशारा देतो काय मागणी आमची मागणी न्याय मिळाला पाहिजे हे भोगस कामगार असं आमचं आमचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर बांधकाम कामगाराकडून ते पैसे घेऊन ते भांडी द्यायला ते मोफत दिलं पाहिजे सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड साहेब आणि अप्पर आयुक्त यांना आम्ही प्रत्येक वेळेस वाघसाहेब यांना प्रत्येक वेळेस निवेदन दिले कामगार मंत्री कुंडलकर साहेब यांना निवेदन दिले त्या निवेदनाची दखल घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये बोगस काम बांधकाम कामगाराची समिती चौकशी समिती लावून सहा जणांवर फक्त खोटे नाटेक आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केले परंतु बाराशे पाचशे अठ्ठावन्न लोकांचे ज्यांनी खाडाखोड करून ते वीस पंचवीस वर्षाचे कामगार मेलेले असताना त्यांचं एक्कावन्न पन्नास पंचावन्न वय कसं दाखवून दोन लाख चौतीस हजाराचा लाभ कसा घेता येईल असं ह्या कार्यालयात मोठा बारा लाख बारा कोटीच्या आसपास मोठा घोटाळा झाला पाहिजे झालेला आहे त्याची सखोल चौकशी जोपर्यंत शासन करत नाही आणि ही जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही चौकशीची त्या संदर्भात आम्ही लढा प्रतिशे देणार आहे आणि येत्या एकतीस तारखेला एकतीस सात तारखेला आम्ही सामूहिकरित्या आमचे जे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती व न्या समिती आहे ही सर्वजण आम्ही सात जणांचे पदाधिकारी आहे सामूहिकरित्यापणे पण सहाय्यक कामगार आयुक्तालय समोर त्यांच्या समोरच कॅबिन मध्ये आत्मदहनाचा आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आत्मदहनाचा पवित्र आम्ही हाती घेतला आहे सर्वस्वी त्याला जबाबदार शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त कामगार मंत्री आणि अप्पर कामगार आयुक्त सर्वस्वी जबाबदार असतील याची मी जाणीव आहे जय भीम जय महाराज